छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी,
आणि जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
एवढा भव्य दिव्य स्वरूपामध्ये तिकडे सर्व खेळ सोहळा म्हणजे आज मोठ्या प्रमाणावर पहिलाच हा खासदार क्रीडा संग्राम हा खासदार क्रीडा महासंग्राम झालेला आहे. आणि म्हणून दरवर्षी हजारो लोक इथे येतील आणि एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळेल. खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या मुलांकडे टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे आपल्याकडे. आज एशियन गेममध्ये पाहिलं तर महाराष्ट्रातल्या अनेक मुलांनी गोल्ड मेडल मिळवलंय आणि महाराष्ट्र सरकारने देखील त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आहे. शासन देखील खेळाडूंच्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या खेळांना प्राधान्य देण्याचं काम सरकार करेल. पुन्हा एकदा मी ज्यांनी ज्यांनी या क्रीडा संग्राम यशस्वी करण्यासाठी सहभाग घेतला, आपला वेळ खर्ची घातला, त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.